हाय, हॅलो, नमस्ते, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे. याला आपल्याला छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर हे 20-25 मिनटं छान मुरू द्यायचे आहेत. तर यामध्ये पाणी घालून आपण याला झाकून ठेवूया आणि 25 मिनटं मुरू देऊया. त्यानंतर मी इथे पावभर चिकन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ चवीप्रमाणे. त्यानंतर इथे 1 वाटी दही घातलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये धनेपूड आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे. नंतर यामध्ये मी मॅजिक मसाला घातलेला आहे, ऑप्शनल आहे, नसेल तर नका टाकू. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. हे छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. नंतर हे 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे बघू शकता गरम पाणी ठेवलेलं आहे एका गंजामध्ये, त्यामध्ये मी काही मसाले टाकलेले आहेत. तमालपत्र, लवंगा. त्यानंतर हे जे तांदूळ आहे ते मी त्यामध्ये उकडून घेतलेले आहे 80% जास्त शिजू नाही द्यायचे, 80% शिजवलेले आहेत. आणि हे आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरा, त्यानंतर इथे कांदा घालायचा आहे. 2 कांदे चॉप करून घ्यायचे आहेत आणि ते छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे एक. बघू शकता आपले कांदे छान झालेले आहे लाल आणि त्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून. तर टोमॅटो आपला छान शिजलेला आहे. नंतर यामध्ये आपण काही मिरच्या घालणार आहोत, 2 किंवा 3 हिरव्या मिरच्या. नंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, ते छान मिक्स करून घ्यायचं.
नंतर त्यामध्ये काही मसाले घालायचे आहे. गरम मसाला, मीठ चवीनुसार. त्यानंतर आपण जे मेल्ट करून ठेवलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि या चिकनला थोडी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून हे शिजल्या जाईल. तर बघू शकता चिकन आपलं छान शिजलेलं आहे. त्यानंतर इथे आपण जो भात तयार केलेला आहे तो घालायचा आहे. तर यामध्ये थोडा थोडा करून घालायचा आहे. तर हे पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर. त्यानंतर मी इथे कांदे फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता कांदे छान लालसर फ्राय करून झालेले आहेत आपले. ते आपल्याला त्यावरतून टाकायचे आहेत आणि ते गरम केलेलं तेल पण वरतून सोडायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. त्यानंतर कांदे घालून घेऊया. त्यानंतर याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. त्यावर हा भारी खलबत्ता ठेवणार आहे मी. तर बघू शकता आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि तयार आहे आपली खमंग अशी बिर्याणी. नंतर यावर कोथिंबीर घालायची आहे आणि हे पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आणि हे अशी गरमागरम सर्व करायची.
आता हे आपल्याला अशा प्रकारे गरम गरम ताटात काढून घेऊया आणि तयार आहे आपली मस्तपैकी झणझणीत अशी बिर्याणी. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.